नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. शनिवारच्या दिवशी श्री गणेश चतुर्थी आहे. याच दिवशी आपल्या गणपती बाप्पाचे आगमन होईल. गणपतीची स्थापना, गणपतीची प्राण प्रतिष्ठा आपण याच दिवशी करत असतो. पण आता सगळ्या भक्तांना, सेवेकऱ्यांना प्रश्न पडतो की घरच्या घरी गणपतीची स्थापना कशी करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे घरच्या घरी गणपती बाप्पाची प्राण प्रतिष्ठा कशी करावी. मित्रांनो, गणपती घरी आणता तेव्हा घरात प्रवेश करताना पाणी ओवाळून आणि औक्षण करून गणपतीची मूर्ती घरात घ्या. जेथे गणपती बसवायचा आहे तेथील साफसफाई आणि डेकोरेशन हे अगोदरच करून ठेवा. विड्याचे पान आणि फूल, जानवे, सुपाऱ्या, तांब्याचा स्वच्छ घासलेला कळस, समई, नारळ हा सोलून घ्या. निरांजन, घंटा, शंख सर्व स्वच्छ करून पूजेस्थानी ठेवून द्या. चंदन उगाळून त्यांचे गंध, गुलाल, तांदूळ, कापसाचे वस्त्र एका स्वच्छ घासलेल्या ताटात हे काढून ठेवा. घरातील पुरुषांनी डोक्यावर टोपी घालून पूजेत बसावे. सगळी पूजाविधी किंवा सगळ्या गोष्टी तुमच्या एका जागेवर व्यवस्थित तुम्ही ठेवल्यात की त्यानंतर तुम्ही गणपतीची मूर्ती ही गणपतीच्या जागेवर थोडेसे तांदळाचे दाणे, तांदूळ टाकून ती मूर्ती त्या जागेवर स्थापन करावी, ठेवून द्यावी आणि त्यानंतर पुढची पूजाविधी करावी. सर्वप्रथम कलश पूजन करावे. तांब्याच्या तांब्यात पाणी, विड्याचे पान आणि पैसा, सुपारी, नारळ ठेवा. नारळावर आणि तांब्यावर कुंकुवाने स्वस्तिक काढावे, कुंकू ओले करून कलश स्थापना करावी. ती करीत असताना हे कलश देवा, तुझ्यामध्ये विष्णू, लक्ष्मी, ब्रह्मा, सावित्री, महादेव, पार्वती, मध्यभागी मातृगण, सागरा, सप्तनद्या, सप्त सरोवर, चारी वेद, गायत्री या सर्वांनी उपस्थित राहून या पूजेला प्रसन्न आणि पवित्र करा असे म्हणावे. त्यानंतर गहू किंवा तांदळाने अष्टकमळ काढून त्यावर कलश स्थापना करावी. श्री महागणपतीच्या मूर्तीवर फुलाने पाणी शिंपडावे. आपल्या डोळ्यांना पाणी लावावे. चारी दिशांना पाणी शिंपडावे. मूर्तीच्या हृदयस्थानावर आपला अंगठा ठेवून महामृत्युंजय मंत्र म्हणावा, म्हणजे मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठा होते. नंतर मूर्तीवर फुलाने पाणी शिंपडावे. चंदन, गुलाल, अष्टगंध आणि अक्षदा लावाव्या. मूर्तीस जानवे घालावे. फुलांचा हार, एकवीस दुर्वा, लाल फुलं, कापसाचे वस्त्र, अक्षदा वाहाव्यात आणि ह्या एकवीस नावाच्या बाप्पाला आवडणाऱ्या नावांचा उल्लेख करावा. हे एकवीस नावं काही असे आहे.
गणंजय गणपती महागणपती हेरंब धरणीधर यक्ष वरद शिव कश्यपनंदन क्षिप्रसाधन अमोघ अमित मंत्र चिंतामणी विधी सुमंगल बीज आशापूरक वाकसिद्धी सिद्धिनायक ढोंडी विनायक. मूर्ती जागेवर बसवून मोदकाचा नैवेद्य दाखवून आरती करावी. तर मित्रांनो, या सोप्या पद्धतीने, सोप्या रीतीने तुम्ही घरच्या घरी गणपतीची प्राण प्रतिष्ठा करू शकतात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.